Gadchiroli जिल्ह्यातील देसाईगंज वडसा येथील नगरपरिषदमध्ये लाडकी बहीण योजनेकरिता लागणाऱ्या कागदपत्रासाठी महिलांनी नगरपरिषदमध्ये अत्यंत गर्दी केल्याचे दिसून येत आहे. त्यांना कागदपत्रासाठी अत्यंत त्रास घ्यावा लागत आहे. करण सोनेकर, तालुका प्रतिनिधी, देसाईगंज वडसा.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.